आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. बळीराजा साखर कारखान्याचा 12वा गळीत हंगाम मोळी पूजन समारंभ संपन्न झाला. बळीराजा साखर कारखान्याचा 12वा गळीत हंगाम मोळी पूजन समारंभ कानडखेड, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी कारखान्याचे कार्यकारी संचालक अजय शिवाजीराव जाधव यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधवराव मोहिते तर आभार पत्रकार जगदीश जोगदंड सर यांनी मानले. सन 2025 ते 2026 गळीत हंगामात कारखान्याचे 11 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. शासनाच्या धोरणाप्रमाणे व FRP प्रमाणे दर दिला जाईल, असे माध्यमाशी संवाद साधताना कारखान्याचे कार्यकारी संचालक अजय शिवाजीराव जाधव यांनी सांगितले. सुशील कुमार वरपुडकर, माजी नगराध्यक्ष उत्तमराव कदम, डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, ॲडव्होकेट सईद, राजेश धूत, आनंद अजमेरा, मारुती बखाल, कारखान्याचे चेअरमॅन माननीय शिवाजीराव भगवानराव जाधव, संचालक दिनकर जाधव, जनरल मॅनेजर भगवान मोरे, तुकाराम सुरवसे, किरण मगर, रमेश पोळ, विनायक कराळे, राम शिंदे, बालासाहेब तिडके, सुरक्षा रक्षक अधिकारी विनायक कदम, गणेश सूर्यवंशी, महेश हेबळे तसेच कारखान्यातील सर्व विभागातील विभाग प्रमुख, कर्मचारी व शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, निमंत्रित मान्यवर, कर्मचारी व कामगार, पत्रकार बांधव उपस्थित होते.
सन्माननीय चेअरमन शिवाजीरावजी जाधव, अजयजी जाधव, दिनकरराव आप्पासाहेब जाधव, सर्व संचालक मंडळाचे ऋण व्यक्त करतो की या तालुक्यातील शेतकऱ्यांना एक आशेचा किरण आपण दाखवला. नुसता दाखवला नाही तर सत्यात उतरवला. बोले तैसे चाले त्याची म्हणतावी पावले असं म्हटलं जातं. त्याप्रमाणे हा एकमेव मराठवाड्यातला कारखाना असेल की ज्याने जो शब्द दिला तो शब्द शेतकऱ्यांना दिलेला 100% पाळला. तर असा शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळणाऱ्या या बळीराजा परिवाराचे मी सर्वप्रथम ऋण व्यक्त करतो. आपण सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्या सगळ्यांचेही या ठिकाणी आभार मानतो. या बळीराजाच्या प्रशासकीय यंत्रणेतील सर्व अधिकारीगण, सर्व कर्मचारी, सर्व विभागाचे सर्व कर्मचारी, ऊस वाहतूकदार, ऊस ठेकेदार, सर्व ऊस उत्पादक शेतकरी, वाहनधारक, सर्व सर्व ज्यांचं ज्यांचं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहकार्य या बळीराजा कारखान्याला मिळत असतं त्या सर्वांचे आभार. आमचे सर्व सन्माननीय पत्रकार बंधू आवर्जून या ठिकाणी या आनंदमयी सोहळ्यासाठी उपस्थित झाले, त्यांचेही मी बळीराजा परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. सर्वांना विनंती करतो की आपण अल्पोपहार घेतल्याशिवाय इथून जाऊ नये.
जास्तीत जास्त 11 लाख टन गाळपाचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं आहे. कारखाना पूर्ण क्षमतेने चालवणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत ऊस गाळून कारखान्याला सहकार्य करावे. नेहमीप्रमाणे असेच आशीर्वाद व प्रेम सर्वांनी द्यावं, याबद्दल सर्वांना विनंती. धन्यवाद.
Okay, thank you.